Haunted house भाग दोन. फोनवरून निलेशने सुयशला त्याच्या घरचा रस्ता विचारणं म्हणजे एक आश्चर्यच होतं. सुयश आणि प्रीतीला नेमकं काय होतंय तेच कळत नव्हतं. हॅलो सुयश, बोल ना. फोन चालूच होता. पलीकडून निलेश आवाज देत होता. अरे सुयश, सांग ना कोणत्या बाजूने येऊ? सुयश काही बोलणार इतक्यात प्रीतीने त्याला थांबवलं आणि हळूच कुजबुजली, थांबा, त्यांना आपलं घर कुठे आहे ते सांगू नका, त्यांची उलट तपासणी करा. तिचं अगदी बरोबर होतं, कारण समोरची व्यक्ती नक्की निलेश आहे की आणखी कोण आहे हे माहीत नसताना त्याला आपलं घर कुठे आहे हे सांगणं म्हणजे स्वतःहून संकट ओढवून घेणं होतं. पण आता प्रश्न हा होता, समोरचा व्यक्ती जर निलेश नाही तर खरा निलेश कुठं आहे? आणि तो जर म्हणतो घरात भारती त्याच्या शेजारी आहे, तर मग आपल्या दारासमोर बसलेली भारती कोण आहे? खूप सारे प्रश्न होते. याचं उत्तर फक्त खरा निलेश किंवा खरी भारतीच देऊ शकत होती. या गडबडीत निलेशशी फोन चालूच होता. हॅलो, अरे सुयश, बोल ना, कसं येऊ तुझ्या घराकडे? फोनवरून निलेशचा आवाज येतच होता. आता मात्र सुयशने हुशारी दाखवली. तो बोलला, हॅलो, अरे निलेश, तुझा आवाज येत नाहीये. आणि असं म्हणत त्याने फोन कट केला. अहो काय करायचं आता? प्रीती भीतीने घामाघूम झाली होती. तीच अवस्था सुयशची देखील होती. मला वाटतं आपण आता भारती वहिनीला फोन करून बघू. सुयशने डोकं लावलं. पण भारती वहिनी तर दारात बसल्या आहेत, त्यांच्याकडे फोन वगैरे काही दिसत नाही. प्रीती एवढे बोलेपर्यंत सुयशने भारतीच्या मोबाईलवर फोन देखील लावला होता. रिंग जाते, सुयश बोलला. दोघांसाठी एक एक क्षण एका तासासारखा भासत होता. हॅलो सुयश. पलीकडून भारतीच्या फोनवर पुन्हा निलेशचाच आवाज आला. हा मगाशी बोलला तोच व्यक्ती असावा म्हणून आता नाईलाजाने काहीतरी बोलावं लागेल म्हणून सुयश बोलला, हा अरे निलेश, मगाशी तुझा आवाज येत नव्हता म्हणून वहिनींच्या मोबाईलवर फोन केला. काय? मगाशी कधी बोललो आपण? निलेश जवळजवळ किंचाळला, पण त्याला काहीतरी लक्षात आलं म्हणून तो शांत झाला आणि पुढे बोलू लागला. हो सुयश, मला कळलं काय झालं ते. काय झालं निलेश? अरे मला काहीच कळत नाहीये, सुयश बोलला. यावेळी त्याने मुद्दाम भारती कॉरिडॉरमध्ये असल्याचा उल्लेख टाळला होता.
पलीकडून फोनवर निलेश बोलू लागला, अरे सुयश, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तुला विश्वास बसणार नाही, पण जे घडलं ते खरं आहे. हो, मला विश्वास आहे तुझ्यावर, तू सांग. सुयश, माझ्या मुलांचा जीव धोक्यात आहे, निलेश रडत बोलत होता. अरे पण निलेश, तू कुठं आहेस मला सांग तरी. मी मी बिल्डिंगच्या बाहेर उभा आहे. अरे पण का, तिथे काय करतोयस? सांगतो तुला सगळं, ऐक, म्हणत निलेश काय घडलं ते सांगू लागला. रात्रीचं जेवण झाल्यावर दोन्ही मुलांना झोप येत होती, म्हणून ते बेडरूममध्ये झोपायला निघून गेले. पण आम्ही दोघे नवरा बायको मात्र हॉलमधील दिवे बंद करून अंधारातच टीव्हीवर सिनेमा बघत बसलो होतो. नाही म्हणाला बाल्कनीमधून बाहेरच्या स्ट्रीट लाईटचा प्रकाश आतमध्ये येतच होता. रात्रीचे अंदाजे साडेबारा झाले असावेत. आम्ही टीव्हीमध्ये गुंग होतो तेव्हा अचानक लाईट्स काही सेकंदासाठी थरथरले आणि पुन्हा स्थिर पण झाले असेल. काही तांत्रिक कारण म्हणून मी दुर्लक्ष केलं. थोड्या वेळाने आम्हाला देखील झोप यायला लागली होती. टीव्ही बंद करून झोपायला जावं असा विचार आम्ही करतच होतो की आम्हाला कोणीतरी दारावर थापा मारल्याचा आवाज आला. आम्हाला जरी झोप येत असली तरी आम्ही झोपलो नव्हतो, त्यामुळे तो आवाज आपल्याच दारावर थापा मारल्याचा आहे हे नक्की कळलं होतं. इतक्या रात्रीचं आमच्या घरी शक्यतो कोणी येत नाही आणि सगळ्यांना डोर बेल माहिती आहे, त्यामुळे कोणीही ती वाजवतो, थाप कोणी मारत नाही. तरी मी उठलो व दरवाजाच्या दिशेने गेलो. तेवढ्यात मागून भारती मोठ्याने बोलली, अहो दरवाजा उघडू नका, आधी बघा कोण आहे ते, कारण रात्रीची वेळ आहे. मला तिचं म्हणणे योग्य वाटलं. रात्रीची वेळ, सावधानता बाळगावी म्हणून मी आधी पीप होलमधून बाहेर बघू लागलो तर आश्चर्य, बाहेर कोणी नव्हतं. दरवाजावर थाप मारली हे तर नक्की होतं, कारण आम्ही दोघांनीही तो आवाज ऐकला होता. पण आता बाहेर कोणी दिसत नव्हतं. मी भारतीला बोललो, भारती बाहेर कोणीच दिसत नाही ग, कोणीतरी मस्ती करत असेल, तरी दार उघडण्याआधी नीट बघून घ्या. भारती मला सावध करत होती. मी पुन्हा एकदा पीपहोलमधून कॉरिडॉरचे सगळे कोपरे पाहिले, पण कोणी दिसत नव्हतं आणि मी दार उघडून बघायचं ठरवलं. आता भारतीची देखील उत्सुकता वाढली होती. ती देखील माझ्या बाजूला येऊन उभी राहिली आणि मी दरवाजा उघडला. दोघेही बाहेर आलो. भारती कॉरिडॉर बघत होती तर मी जिना बघितला, पण तिथे कोणीच नव्हतं. भारती, जिन्यात तर कोणीच नाहीये, मी जिन्यातूनच म्हणालो. कॉरिडॉरमध्ये सुद्धा कोणी नाहीये. मी पार्किंग बघून येऊ का? नको, जाऊ द्या आता, चला कोण असेल तर बघू सकाळी, थोडा वेळ टी व्ही बघू, परत दार वाजवलं तर बघू मग. भारतीचं बोलणं मला पटलं.
आम्ही दोघेही घरात आलो. टी व्ही चालूच होता. दार बंद केलं आणि अशीही झोपेची गुंगी आता उडालीच होती, त्यामुळे मग पुन्हा टी व्ही समोर बसलो. थोडा वेळ गेला असेल, अगदी पाच मिनटंसुद्धा नाही, त्याहीपेक्षा कमी वेळ झाला असेल. इतक्यात आम्हाला किचनमधून खुळखुळ भांड्याचा आवाज ऐकू आला. बेडरूमचं दार किचनमधूनच असल्यामुळे आम्हाला वाटलं मुलांपैकी राहुल किंवा दिशा पाणी वगैरे प्यायला किचनमध्ये आले असतील, म्हणून आम्ही दुर्लक्ष केलं. सुदैवाने थोड्या वेळापूर्वीच किचनचा दिवा चालू होता आणि त्यात उजेड होता. आता किचनमधून काहीतरी मचमच खाण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. आता मात्र आम्ही हैराण झालो. राहुल आणि दिशा दोघेही चांगलेच भरपेट जेवून झोपले होते, त्यामुळे आमचा संशय वाढला. आम्ही दबक्या पावलांनी किचनकडे गेलो आणि पडद्याआडून किचनमध्ये कोण काय खातंय हे बघू लागलो. पण किचनमधील दृश्य बघून आम्ही दोघेही भीतीने जागीच थिजलो. किचनमध्ये एक भयानक आकृती होती. तिला भूत म्हणू की राक्षस काहीच कळत नव्हतं. तिच्या अंगात लाल साडी होती, केस मोकळे होते, चेहराही पांढरा फटक होता. ती आमचे अन्न भकाभका खात होती. तिचे पाय देखील उलट्या दिशेने होते. मी काहीही करू शकत नव्हतो. आम्ही दोघेही भीतीने थिजलो होतो आणि तिच्याकडेच बघत होतो. पाठीमागून भारतीने मला ताबडतोब ओढत हॉलमध्ये आणलं आणि दिशा आणि राहुल बेडरूममध्ये असल्याची जाणीव करून दिली. बेडरूमचा दरवाजा किचनमधूनच आहे, त्यामुळे आता मुलांना कसं सावध करावं किंवा कसं बाहेर काढावं हा आम्ही विचार करू लागलो. नुकताच आम्ही मुलांना अभ्यासासाठी एक नवीन मोबाईल घेऊन दिला होता. तो बेडरूममध्येच होता. त्यामुळे भारती बोलली, तुम्ही हा फोन उचला आणि घराबाहेर जाऊन मुलांना फोन करून सावध करा आणि त्यांना बेडरूमचा दरवाजा आम्ही सांगेपर्यंत उघडू नका असं सांगा. भारती, घरात धोका आहे, तू एकटी घरात थांबू नकोस. नाही, मी इथून किचनवर लक्ष ठेवेल. पाठीमागून चुकून मुलांनी दरवाजा उघडला तर मी त्यांना इशारा करेल. शेवटी तिचं आईचं काळीज होतं, त्यामुळे वेळ न दवडता मी सोफ्यावरून फोन उचलला आणि घराबाहेर पडलो. घाईघाईत माझ्या फोनऐवजी भारतीचा फोन मी घेऊन आलो होतो. मी आता पार्किंगमध्ये मुलांच्या बेडरूमच्या बाजूला जाऊन त्यांना फोन करतोय, पण ते बहुतेक उचलत नव्हते. फोन सायलेंट मोडवर असावा. निलेशची ही कथा ऐकून सुयश व प्रीती दोघेही सुन्न झाले आणि सुयश निलेशला बोलला, तू आहे तिथेच थांब निलेश, आणि भारती वहिनीला सुद्धा तुझ्यासोबत बोलावून घे. काहीच वेळात भारती वहिनी निलेशच्या जवळ जाऊन उभी राहिली. आता सुयश आणि प्रीती त्यांच्या घरात आणि निलेश आणि भारती पार्किंगमध्ये उभे होते.
थोड्या वेळाने निलेशने त्यांच्या मुलांना फोन लावला आणि सुदैवाने त्याच्या मुलाने फोन उचलला. निलेशने त्यांच्या मुलाला चांगलं सावधगिरी बाळगायला लावली. त्यांना त्यांच्या बेडरूमचा दरवाजा घट्ट बंद करायला लावला आणि ते सकाळ होण्याची वाट पाहू लागले. त्या दोघांचेही मन लागत नव्हते, कारण त्यांची मुले अजूनही त्या घरात अडकले होते आणि ती हळहळ पूर्ण घरात फिरत होती. पण त्यांची दोन्ही मुले बेडरूममध्ये सुरक्षित होते. काहीच वेळात सकाळ झाली. प्रीती आणि सुयशसुद्धा घराच्या बाहेर निघाले आणि ते निलेशच्या फ्लॅटकडे धावले. सुदैवाने भारती वहिनी आणि निलेशचे दोन्ही मुलं वाचले होते. ते आता त्यांच्या जवळच होते. निलेश आणि सुयशने ते दोन्ही फ्लॅट तसे सोडले. काही दिवसांनी त्यांना त्या भयानक जागेमधील ते सत्य कळलं. निलेश ज्या फ्लॅटमध्ये राहत होता तेथील एका बाईने टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली होती. त्यामुळे बऱ्याच वेळी ती बाई तेथील राहणाऱ्या लोकांना दिसत होती. तिची ती प्रेतात्मा होती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.